नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे विभाग यांच्या 284 पदे शिपाईची भरण्याकरिता निघाली आहेत. तर त्याचा फॉर्म कसा भरायचे आहेत ही सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्याआधी तुम्हाला हा फॉर्म भरण्याआधी तुम्हाला याची लिंक कुठं बसणार आहेत, तर स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तिथे तुम्हाला आल्यावर तुम्हाला एक असं दिसेल, याच्यात आपण लिंकसुद्धा अपलोड केलेली आहे. ही नोंदणी व मुद्रांक शुल्क पुणे विभागाची लिंक आहे आणि 284 पदे आहेत. तर त्याचा अर्ज कालावधी हा 22 एप्रिल ते 10 मे 2025पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे मोबाईलमध्ये फॉर्म भरतायत त्यांना एक लक्षात घ्या की आपल्याला मोबाईल हा आडवा करूनच, रोटेट करूनच फॉर्म भरायचा आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सुरुवात करूया. तर तुम्हाला येथे सर्वप्रथम click here to new registration याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे स्वतःचे नाव, त्याच्यानंतर परत एकदा कन्फर्म फर्स्ट नेम, त्याच्यानंतर वडिलांचे नाव, परत मिडल नेम, सरनेम हे तुम्हाला टाईप करून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला ऑटोमॅटिक फुल नेम येईल, ते तुम्ही नीट चेक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर हा नीट टाका, कारण की त्याच्यावरच OTP आणि नंतर जेव्हा परीक्षा होईल त्याचे सर्व डिटेल्स तुम्हाला येथे मेसेज येतात. कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं अल्टरनेटिव्ह मोबाईल तुम्ही तुमच्या आईवडिलांचा मोबाईल नंबर टाकू शकता, नाही टाकला तरी हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल ID टाकायची आहे. इथं फक्त तुम्हाला ईमेल IDचं स्टार्टिंग टाकायचं आहे. इथे ॲट the रेटच्या पुढे डोमेन नेम @gmail.com टाकायचं आहे आणि इथे पूर्ण ईमेल ID टाकायची आहे. त्यानंतर इथं दिसलेला हा सिक्युरिटी कोड तुम्हाला इथे टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला असं येईल की तुम्ही इथं एकदा ओके केलं तर तुम्हाला ही माहिती एडिट करता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ही माहिती टाकली आहे ती तुम्ही नीट तपासून घ्या. त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करा. ओके, त्यानंतर तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर इथे अपलोड करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे चूज फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. किंवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथं कॅप्चर फोटो म्हणजेच तुम्ही तुमच्या वेबकॅमने लाईव्ह फोटोसुद्धा इथं अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे की माझा फोटो आहे तो व्हॅलिड आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सिग्नेचर अपलोड करायचं आहे. त्यानंतरसुद्धा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला डिटेल्स हा सेक्शन आपल्याला पूर्ण भरायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला विचारलं आहे कॅटेगरी ऑफ the candidate, तर आपली कॅटेगरी कोणती आहे ते आपल्याला नीट सिलेक्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर परत अप्लाइड अंडर which कॅटेगरीत आपल्याला कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज करायचा आहे, तर इथं परत त्याच कॅटेगरीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर are you a person with benchmark disability of 40%, म्हणजेच तुम्ही 40% दिव्यांग आहात का, असाल तर येस करा. येस केलं तर तुम्हाला अपंगत्वाचा प्रवर्ग आणि सर्व डिटेल त्याच्यात सबमिट करायचे आहे, नसेल तर नो करा. त्यानंतर आपणास परीक्षेदरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का? जर तुम्ही इथं नो केलं तर ते सर्व ऑप्शन तुम्हाला ऑटोमॅटिकली डिसेबल होणार आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या प्रवर्गातून, ज्या कास्टमधून फॉर्म भरणार आहेत त्यानुसार तुमचे पुढचे काही इन्फॉर्मेशन असतील ते यस नो करायला तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, मेल कॅन्डिडेट असल्यामुळे इथं नो करायचं. त्यानंतर तुम्ही आपल्यानुसार ते निवडून घ्या. आपल्याकडे उत्पन्न व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे वैध प्रमाणपत्र आहे का? म्हणजेच do you have valid non creamy layer certificate असेल तर येस करा. त्यानंतर उमेदवाराकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेलं वैध जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट इश्यूड बाय आहे का? तर तुमच्याकडे यस असेल तर यस करा. उमेदवाराकडे जात वैधता म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का? त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्यानुसार ते येस ऑर नो करून घ्या. उमेदवार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक पात्र प्रमाणपत्र आहे का? EWS eligible असेल का? तर नाही. त्यानंतर माजी सैनिक म्हणून आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? असेल तर यस करा. त्याच्यानंतर अर्जदार दिव्यांग माजी सैनिक आहे का? तुमच्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ते नीट टिकमार्क करून घ्या. त्यानंतर तुम्ही खेळाडू आरक्षणाअंतर्गत अर्ज करू इच्छिता का? त्यानंतर तुम्ही अनाथांसाठी आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? तर तुम्ही येस नो करून घ्या. आपण इथे दिलं आहे, आपण पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? तर येस नो करून घ्या. त्यानंतर आपण भूकंपग्रस्ताचा आरक्षणाचा लाभ घेत आहे का? तर नो. आपण स्वतंत्र सैनिकाचे पाल्य आहात का? असाल तर येस करा. त्यानंतर अर्जदार महाराष्ट्र रहिवासी आहे का? म्हणजे जर तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे का ते तुम्ही येस नो करून घ्या. त्यानंतर आपण महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवार आहेत का? म्हणजेच इथे असं सांगितलं आहे की कर्नाटक बॉर्डरमध्ये जे 865 गावांमध्ये तुम्ही मराठी भाषिक असाल तर तुम्हाला इथे येस नो करून घ्यायचं आहे. आपण युद्धात मृत सैन्यातील सेवेत मृत्यू पावलेल्या किंवा अपंग झालेल्या सैनिकांचे कुटुंबीय आहात का? त्यानुसार तुम्ही येस नो करून घ्या. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची पत्नी पाल्य आहात का? त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? असेल तर येस करा आणि आधार कार्ड नंबर तुम्हाला येथे टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे तुम्ही अल्पसंख्याक समाजात आहेत का? त्यानुसार तुम्ही येस नो करून घ्या. त्याच्यानंतर आपला धर्म कोणता आहे हे तुम्हाला तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं उमेदवाराचं राष्ट्रीयत्व हे इंडियन असणार आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र तुम्हाला आपल्या जवळील परीक्षा केंद्र निवडायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे जे तुम्ही पहिलं किंवा दुसरं जे काही टाकाल त्याच्यामध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जातं, परंतु असं काही नाही आहे. मागील वेळेस मी फॉर्म भरताना जे तिसऱ्या नंबरला प्रेफरन्स दिलं होतं तिथेही मला एक्झाम सेंटर दिलेलं होतं, त्याच्यामुळे हे तिन्ही एक्झाम सेंटर तुम्ही आजूबाजूचेच टाका. तिन्ही परीक्षा केंद्र आपल्याला टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे पर्सनल डिटेल भरायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं जन्मतारीख टाकायची आहे, तर तुम्ही इथं जन्मतारीख टाकून घ्या. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवर जे नाव असेल तेच तुम्हाला सेम ॲज युजल टाकायचं आहे. जर ते चुकीचं नाव असेल तरी तुम्हाला तसंच टाकायचं आहे. Candidate name as per SSC certificate, इथं फक्त तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला इथे मिडल नेम टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लास्ट नेम टाकायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर तुम्हाला लिंग विचारलं जाईल, तर तुम्ही मेल आहेत की फिमेल हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जुळे भावंड आहात का, इथे नो करा. त्यानंतर तुमचं वैवाहिक स्थिती काय आहे, मॅरिड असेल तर मॅरिडवर ऑप्शन क्लिक करा आणि तुम्हाला इथं सर्व तुम्हाला ते डिटेल टाकावे लागेल. अनमॅरिड असेल तर तुम्हाला इथे वडिलांचे आणि आईचे नाव तुम्हाला इथे फक्त टाकून घ्यायचं आहे. तर वडिलांचे तुम्ही इथं फक्त नाव टाकलं तरी चालेल किंवा तुम्ही पूर्ण नाव टाकलं तरीही चालू शकतं. मी इथं प्रेफरन्स तुम्हाला सांगेल की तुम्ही इथे पूर्ण नाव टाकून द्या. इथे आपलं नाव टाकून झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे राहता पत्रव्यवहाराचा पत्ता इथे आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे आणि तोच जर सेम ॲड्रेस असेल तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे जर ऑटोमॅटिकली तोच ॲड्रेस तुम्हाला परत खालती येईल. त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर चला मित्रांनो, आता आपल्याला क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स हे आपल्याला संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला SSC माध्यमिक शालांत परीक्षा याचं name of the board Maharashtra state board टाकायचं आहे. त्यानंतर आपण कोणत्या तारखेला पासिंग केलं, त्याचप्रमाणे आपल्याला किती गुण मिळाले आहेत आणि फर्स्ट क्लास, सेकंड क्लास किंवा कोणत्या क्लासमध्ये आपण उत्तीर्ण झालो हे टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला HSC माध्यमिक शालांतचं महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि कोणत्या स्ट्रीममधून पास झालो, त्याचप्रमाणे कोणत्या तारखेला आणि किती टक्क्यांनी आपण पास झालो ही सर्व डिटेल टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला ग्रॅज्युएशन डिटेल टाकायचे आहे. तर आपण कोणत्या स्ट्रीममधून कोणत्या तारखेला आणि किती मार्कांनी पास झालो आहे हे आपल्याला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे जर आपण पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा अदर क्वालिफिकेशन काय असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे आहे की आपण कुठे जॉब करता का, जर काही असेल तर तुम्ही एक्सपिरियन्स डिटेल याच्यामध्ये टाकू शकता, अन्यथा नाही टाकलं तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्या कोणत्या भाषा अवगत आहेत हे आपल्याला मराठी, हिंदी, इंग्रजी मी टाकलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला असं एक इंटरफेन्स होईल आणि ते एक प्रिव्ह्यूसाठी ऑप्शन येईल. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपण जो काही फॉर्म भरलेला आहे तो आता आपल्याला प्रिव्ह्यूसाठी येणार आहे. म्हणजेच आपण जेथे जेथे टिक केलेलं आहे, जी माहिती टाकलेली आहे ती बरोबर आपण टाकलेली आहे की नाही, ते बरोबर स्पेलिंग मिस्टेक झाली आहे का कुठं, हे तुम्हाला नीट चेक करायचं आहे. सर्व बरोबर असेल तर सगळ्यात शेवटला I agree या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की कंप्लीट रजिस्ट्रेशन. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पेमेंटचं ऑप्शन येईल. या पेमेंटच्या ऑप्शनवर तुम्हाला तुमच्याप्रमाणे, म्हणजे आता मी कास्टमध्ये भरला आहे तर 900 आणि ओपनवाल्यांना 1000 रुपये असा पैसे भरावे लागतील. त्यानंतर तुम्हाला हा सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण पेमेंट हा डेबिट कार्ड, इंटरनेट बँकिंग किंवा गुगल पे याने करता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.